2005मध्ये झालेली शिवसेना आणि मनसेची फूट महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक महत्त्वाची घटना ठरली होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या छत्रछायेखाली वाढलेल्या राज ठाकरे यांनी वेगळी वाट धरल्याने राज ठाकरे विरुद्ध ठाकरे ही एक न संपणारी चर्चा सुरू झाली. परंतु 2025मध्ये जवळपास 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकाच मंचावर दिसले आणि महाराष्ट्रातील राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं सार्वजनिकरित्या एकत्र येणं केवळ भावनिक स्तरावर नव्हे, तर निवडणुकीच्या रणनीतीच्या दृष्टीनेही महत्त्वाचं आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारख्या महानगरपालिकांमध्ये मनसेचा ठसा अजूनही आहे. दुसरीकडे शिवसेना आपली ताकद पुन्हा निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहे. उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीचा भाग आहेत, ज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट हे महत्त्वाचे घटक आहेत. परंतु मनसेसोबत युती करण्याचा विचार करताना काँग्रेस आणि NCP यांच्याशी व्यावहारिक टोकाचा संघर्ष होऊ शकतो. मनसेने काही काळापासूनच हिंदुत्वाचा अधिक आक्रमक मार्ग स्वीकारला आहे, जो भाजपाच्या भूमिकेच्या जवळ जाणारा आहे. अशावेळी उद्धव ठाकरे यांना जर मनसेसोबत युती करायची असेल, त्यांना महाविकास आघाडीमधून बाहेर पडावं लागेल आणि हाच निर्णय महाराष्ट्राच्या राजकीय पटाला मोठा धोका देऊ शकतो. महाविकास आघाडीमधून बाहेर पडल्यास होणारे परिणाम: शिवसेनेची ओळख पुन्हा हिंदुत्वाकडे वळू शकते. उद्धव ठाकरे यांना मनसेसोबत जाण्यासाठी मावियामधून बाहेर पडल्यास ते पुन्हा हिंदुत्ववादी ओळख मजबूत करण्याचा प्रयत्न करतील. माविया तुटल्यास विरोधकांमध्ये फूट पडेल, ज्याचा थेट फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहे. मनसेचा रोल किंगमेकर की पार्टनर? राज ठाकरे जर उद्धवसोबत गेले तर ते किंगमेकरच्या भूमिकेत येतील, पण भाजपाच्या दृष्टिकोनातून मनसे हा एक संभाव्य सहकारी ठरू शकतो. त्यामुळे मनसेला दोन्ही बाजूंनी ऑफर असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील एक मोठा वर्ग, विशेषतः मुंबई आणि ठाणे आणि पुणे परिसरातील, अद्यापही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर प्रेम करतो. अशा जनतेला ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेलं पाहणं ही एक भावनिक आणि राजकीय पर्वणी ठरू शकते. राजकारणात परस्पर विरोधी घटक कधी एकत्र येतात आणि मैत्रीपूर्ण संबंध तुटतात याचा नेम नाही, परंतु ठाकरे बंधूंचं एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या राजकारणात एक गेम चेंजर ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रश्न फक्त एवढाच आहे, उद्धव ठाकरे कोणत्या विचारधारेसाठी आणि कोणत्या मार्गासाठी माविया सोडतील का? जर त्यांनी माविया सोडलं तर महायुतीसाठी ती एक महत्त्वाची संधी असेल, पण जर ते राज ठाकरे यांच्याशी गुप्त समजुती करून मावियातच राहिले तर हा एक धोरणात्मक मास्टर स्ट्रोक ठरू शकतो. तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकीकरणाबद्दल काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगाल. अशाच राजकीय आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा विदर्भ मतदार.